भारत आणि इंडोनेशियामधील संरक्षण मंत्री संवाद बैठकीची तिसरी आवृत्ती आज नवी दिल्ली इथं होणार आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि इंडोनेशियाचे संरक्षण मंत्री सजाफ्री सॅमुत्सुद्दीन हे दोघे या बैठकीच्या सहअध्यक्षस्थानी असतील. या बैठकीदरम्यान दोन्ही मंत्री प्रादेशिक सुरक्षा आणि बहुपक्षीय मुद्द्यांवर विचारांची देवाणघेवाण करतील. यासोबतच परस्परांमधील द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणखी वृद्धिंगत करण्याच्या पर्यायांवर देखील या बैठकीत चर्चा होईल. इंडोनेशियाच्या संरक्षण मंत्री कालपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. त्यांच्या या भारत भेटीतून भारत आणि इंडोनेशियामधील संरक्षणविषयक सहकार्यपूर्ण भागीदारीची वाढती गती आणि दोन्ही देशांमधील भागीदारी अधिक वृद्धिंगत करण्यासह तिचा विस्तार करण्याबद्दल दोन्ही देशांची वचनबद्धता अधोरेखित झाली आहे. यावर्षी जानेवारी महिन्यातच इंडोनेशियाच्या राष्ट्रपतींनी भारताचा दौरा केला होता. त्यानंतर लगेचच हा दौराही आखला गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली.